नमस्कार, TV next मराठीच्या विजय भव या विशेष एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या या व्यासपीठावरती कोल्हापूरचे युवक कार्यकर्ते अब्दूलहमीद मीरशिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांचं TV next मराठीच्या वतीनं स्वागत करतो.
नमस्कार.
विजय भव या वृत्तमालिकेमध्ये आपण आज कोल्हापूरच्या महापालिकेचा निवडणुकीवरती प्रकाशझोत टाकणार आहोत. आगामी डिसेंबर जानेवारीमध्ये महापालिकेच्या निवडणुकींचा बिगुल वाजणार आहे. गेल्या 2 वर्षामध्ये या ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी आपापल्या परीने तयारी केली आहे आणि नेमकी कशा पद्धतीची तयारी या महापालिका प्रभागामध्ये हाजी अब्दूलहमीद मीरशिकारी यांनी केलेली आहे. कोल्हापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 13 या प्रभागातील इच्छुक उमेदवार म्हणून हाजी अब्दूलहमीद मीरशिकारी पुढे येत आहेत. नेमकं कशा पद्धतीचं त्यांचं काम सध्या सुरू आहे आणि कशा पद्धतीनं ते निवडणुकीला सामोरे जाणार आहेत याचा आढावा, याचा वेध आपण या विजय भव या एपिसोडमधून घेत आहोत. नमस्कार. तुम्ही ज्या निवडणुकीचा एक प्लॅटफॉर्म घेऊन आज लोकांच्या समोर, जनतेसमोर येत आहे, नेमकं कशा प्रकारे तुम्ही तुमचा प्लॅन आखलेला आहे?
आता बघायला गेलं तर मी आता अजितदादा गट राष्ट्रवादी मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमच्या आदिल फरास यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग 13 क्रमांकमध्ये लढणार आहे. मग सोशल वर्क असू दे, लोकांच्या पाण्याची समस्या असू दे, परत गटर, ड्रेनेज, परत ते विविध प्रश्नांवर मी तिथं आता काम करत आहे. तरी सोशल वर्क, कोणाचं मेडिकल असेल किंवा काय असेल तर मी तिथं सदैव तत्पर आहे. माझे असे काम आहे, त्या पद्धतीने मी सामोरे जात आहे लोकांशी. परत प्रभाग आता माझा मोठा झालेला आहे, त्यामुळे जरा लोकांपर्यंत पोचायला मला अजून थोडा वेळ लागणार आहे. खरं मी पोचलेला आहे, लोकांच्या मनापर्यंत तर पोचलेला आहे, तर काय अडचण नाही. भाग मोठा झालेला आहे, मी पोचत आहे.
तर प्रभाग क्रमांक 13 म्हणजे नेमका कोणता परिसर येतो?
प्रभाग क्रमांक 13 म्हणजे साहेब गोखले कॉलेजच्या अलीकडे एक मंगेशकर नगर लागतो, त्याच्यापासून तुम्हाला सांगतो भक्तीपूजा नगर, यल्लमा मंदिर, जवाहर नगर, सिरत मोल्ला, वर्षानगर, सॉरी वर्षानगर येत नाही आपलं हे सरनाईक वसाहत, खनबाग, यल्लमा मंदिर परिसर, YP Pawar नगर, असं करत वर पाक सुभाषनगरच्या आपल्या ह्याच्यापर्यंत, पोलीस राजारामपुरी पोलीस चौकी सुभाषनगरची आहे तिथून असं आत जाऊन असं टोटल 17,000 ते 18,000 मतदारसंघाचा मतदारसंघ झालेला आहे.
अच्छा, अगदी नक्कीच हाजी अब्दूलहमीद मीरशिकारी हे लहान वयापासूनच त्यांना सामाजिक कार्याची आवड आहे. अगदी कमी वयामध्ये त्यांनी राजकारणामध्ये आणि सामाजिक कार्यामध्ये चांगल्या प्रकारे झेप घेतलेली पाहायला मिळते. मध्यंतरी कोरोना कालावधीमध्ये तुम्ही अनेक कोरोनाग्रस्त लोकांच्या मायेची साथ त्यांना दिलेली आहे, मायेचा घास त्यांना तुम्ही भरवलेला आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून तुम्ही त्या लोकांना दवाखान्यापर्यंत त्यांना सेवा देण्याचं काम केलंय. तो एक अनुभव तुमचा कसा होता?
सर, तो अनुभव म्हणजे माझ्या त्या आयुष्यात विसरू शकत नाही, कारण की मी पहिली प्रेत आम्ही इचलकरंजीचं केलं. म्हणजे CPRला जेव्हा एक्सपायर झाली एक म्हणजे लेडीज होत्या, वृद्ध होत्या, तर त्याची परिवार त्याच्या जवळ येत नव्हतं. तेव्हा साहेब आम्ही स्वतः दहन केलं. मग आपल्या कोल्हापूर मशानभूमी पंचगंगेला स्वतःहून आम्ही दहन केलं, म्हणजे परिवार सुद्धा येत नव्हता. तो अनुभव म्हणजे आता पण सुद्धा अंगावर काटा येतोय ते ऐकलं तर. एवढं डेंजर होतं साहेब. देवानं परत असलं आयुष्यात कुठं परत कोणाच्यावर संकट येऊ नये ही देवाची प्रार्थना करतो.
अच्छा, आता एकंदरीत तुमचं सामाजिक कार्य जर पाहिलं तर एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, म्हणजे कुठलीही कॉर्पोरेशनच्या अंतर्गत जर का एखादा प्रश्न असेल, समस्या असेल भागामध्ये, तर नागरिक तुम्हाला फोन करतात आणि तुम्हाला सांगतात की इथं अशी समस्या उद्भवलेली आहे आणि तुम्ही तो कचरा उठाव झालेला नाही, पाणी प्रभागात आलेलं नाही, तर त्यावेळी तुम्ही इमिजिएटली तिथं तुम्ही महापालिकेच्या प्रशासनाशी संपर्क साधता आणि अशा पद्धतीचं काम करता.
100% साहेब, 100% संपर्क करून
नेमकं का आतापर्यंत तुमचा असे काही अनुभव आहेत का?
अनुभव साहेब भरपूर आहेत. आता सणावारा सण आला की 100% पाणी गेलेलंच आहे. मग 100% फोन लोकांचे आलेले आहेत. मग ते टँकर आणावं किंवा काय तर आपली स्वतःची गाडी आहे कॅम्पर, त्यातनं त्यांनी लोकांच्या पण पाणी पोहोचवावं, हे आम्ही सेवा देत राहू. खरं ते ऐन टायमालाच लोकांच्या येते की ते समोर जायलाच लागते साहेब, त्यामुळे पर्यायच नाही. आणि हे काम मला म्हणजे त्यात आनंद येतो, म्हणजे ते मला चांगलं वाटतं. सोशल वर्क करायसाठी मला एक ऊर्जा वेगळीच देते, त्यामुळे मी करत राहतो सारखं.
अच्छा अच्छा, तर तुमच्या घराण्याला राजकीय वारसा आहे की तुम्ही उपजतच आता हे तुम्ही पुढे आलेला आहात?
नाही साहेब, राजकीय वाचका काय नाही. मला एक सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून मी काम करत असतो. मला सत्ता वित्ता हे जे आहो काय नाही, मला एक लोकांची संधी मिळत, सेवा करायची संधी मिळते, हीच माझी अपेक्षा, दुसरा काही विषय नाही, उद्देश नाही.
नक्कीच हाजी अब्दूलहमीद मीरशिकारी यांना जनसमुदायानं इतक्या मोठ्या प्रमाणात प्रेम दिलंय की नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये वंचित आघाडीमधून त्यांची उमेदवारी फायनल झाली होती आणि त्यांनी तशा पद्धतीचं कामही त्या मतदारसंघामध्ये केलं होतं. आता येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी ते प्रभाग क्रमांक 13 मधून इच्छुक आहेत आणि त्यासाठी लोकभावना, ज्या लोकभावना आहेत त्या लोकभावनेतून असा सूर येतोय की आम्हाला नवा चेहरा पाहिजे, नवा उमेदी माणूस पाहिजे, आमच्या प्रश्नांची वाचा फोडणारा आम्हाला हक्काचा नगरसेवक पाहिजे आणि त्यासाठी हे हाजी अब्दूलहमीद मीरशिकारी उर्फ लालू हे आमच्यासाठी योग्य आहेत. अशा पद्धतीच्या काही प्रतिक्रिया आज आपल्याला तुमच्या या प्रभाग क्रमांक 13 मध्ये पाहायला मिळाल्या. आमची TV next मराठीची टीम जी आहे ती त्या ठिकाणी सर्वे करत असताना काही प्रतिक्रिया आम्हाला तिथं पाहायला मिळाल्या. त्या प्रतिक्रियामध्ये हा सर्व तुमच्या कामाचा आतापर्यंत केलेल्याचा जो आढावा आहे तो लोकांनी त्या पद्धतीने बोलून दाखवला.
महानगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजलेले आहेत. आता वॉर्डसुद्धा सगळं फायनल होत आलेलं आहे. 13 भागामध्ये तुम्ही काम करता. काय काय तुमचं मत, काय तुमचं एकंदरीत?
आमचं मत लालूभाईंच्यासाठी चांगलं आहे. लालूभाईंच्या माध्यमातून लॅम्प, ते सौर ऊर्जेचं ग्राउंड खेळायला, परत रोडचं साफसफाई भागात चांगली आहे.
हं, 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 हं. म्हणजे नसताना सुद्धा त्यांनी काम केलं, म्हणजे झाल्यावर तर नक्कीच जोरात करते.
आणि हो हो काय कार्यपद काही नसताना त्यांनी काम केलेलं आहे आणि चांगला मन मिळावा माणूस आपला.
हां. आणि स्वभावाचं काय विषय, काय उपलब्ध असतात कुठल्या गरजूच्या कामाला वगैरे?
हो हो, कायम कायम उपलब्ध. गरजूंच्या कामासाठी कसलेही काम असू दे, दवाखान्याचं असू दे किंवा शालेय असू दे, सगळ्या याला मदत आहे बिचारी.
हां. हं. मदत करते.
होय, हक्काचा माणूस आमचा लालूभाई अब्दूलहमीद मीरशिकारी.
हक्कानं माणूस उपलब्ध आहे. म्हणजे ते जाणं गरजेचं आहे महानगरपालिका.
जाण्याचं गरजेचं आहे.
तुम्ही त्याच्याबरोबर आहे.
होय, 100% आम्ही त्यांच्याबरोबर आहे.
हे सोलर लॅम्प लावल्यापासून नागरिकांची मोठी सोय झालेली आहे.
हां, हां.
आणि इथं कसं पूर्ण अंधार असल्यामुळं तर अनेक पब्लिक बाहेरची येऊन ते बसायची, तर नागरिकांना त्रास वगैरे होत होता.
हां. हां.
त्या हे लाईट सोलर लॅम्प लावल्यापासून ते सगळं बंद झालेलं आहे आणि अख्खा उजेड ते सगळं असल्यामुळे आता कोणी इथं जास्त येत नाहीत आणि कोण काही हे करत बी नाहीत.
हं, ते लालू जे आहेत, अब्दुल हमीद मीरशिकारी तुमचे.
हां, लालू आमच्या प्रभागातनं म्हणजे आमचा जिवलग मित्र आहे आणि यो एक म्हणजे सामाजिक कार्यकर्ता आहे आणि याने या प्रमाणाने या भागात भरपूर काम असे केलेले आहेत.
हां. हं. हं. हं.
आता ड्रेनेज लाईन म्हणा, आता ते म्हणजे ड्रेनेज लाईनचं उकरून ठेवलेले ते भर ते त्यांनी टाकली नव्हती, मग त्यानं सगळं सांगून बिंगून भर इथं आणून टाकली.
हं. हं, हं. हं, हं.
असं येण्या जाण्याचं रस्त्यामध्ये म्हणजे काम करून खड्डा पाडून तसंच जायची ती, भर उचलून टाकायची नव्हती.
हं. हं.
मग ह्यो मागं लावून ते सगळं त्यानं व्यवस्थित केले सगळं.
तुम्हाला काय उपलब्ध असणारा कार्यकर्ता हक्काचा सगळं म्हणजे मीरशिकारी फॅमिली सगळी उपलब्ध, काय उपलब्ध कामं.
हा, उपलब्ध 100%, 100% उपलब्ध. मेनशेकारी फॅमिली म्हणजे माझं लहानपणीचा जिवलग मित्र आहे ह्यो.
हां, हां.
एका गल्लीतले असल्यामुळे आमचं रिलेशन बी चांगलं आहे आणि सगळंच म्हणजे आत्ता बी आमचं व्यवस्थित रिलेशन वगैरे चांगलं आहे.
चांगलं ते चालेल. ते का निवडून यावं असं वाटतं का तुम्हाला? जाणं उभं.
100%, 100%.
हं, हं, हं.
हा पिढीमध्ये युवा नेतेच हे जास्त प्रमाणात यायला पाहिजे.
हं.
कसं बाकीचे आता आम्ही आमच्या डोळ्यासमोर बघितलंच कोण काय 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 ते, आणि आमचा मित्र असल्यामुळे 100% यायला पाहिजे.
हां, हां. हं, हं. निवडणुका आता झाल्या, घोषित झालेल्या आहेत. 13 प्रभाग हा प्रचंड मोठा आहे आणि काय तुमचा अनुभव आहे एकंदरीत?
आपले मतदारसंघातील सामाजिक कार्यकर्ते हाजी अब्दुल मीरशिकारी यांना आमच्या रिक्षावतीने फुल पाठिंबा आहे आणि सद्भावना चौकाचे ते आमच्या रिक्षा मंडळाचे आधारस्तंभही आहेत आणि कुठल्याही कामात ते कधीही 24 तास अवेलेबल असतात.
हं. हं. हं.
असे हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि धडाडीचे कार्यकर्ते आहेत.
हक्कानं उपलब्ध असतो सगळं.
हक्कानं उपलब्ध असणार आणि न सांगता येणारे पण आहेत, असे पण आहेत त्यांचे की विचारणार बाबा काय अडचण किंवा काय आहे, येणार, हा बोलवायच्या आधी, असे पण आहे त्यांचं कार्य
हं, हं, हं. म्हणजे अडचण समजली की तिथे येणार, कोण बोलवायच्या अगोदरच. म्हणजे मीरशिकारी परिवार सगळा उपलब्ध असतो आणि त्याचे हे प्रतीक आहे.
उपलब्ध असते, हे प्रत्येक आहे त्याचे.
तुमचा ते जावं नगरपालिकेत जावं असं वाटतं तुम्हाला?
जावंच वाटतं नाही, फुल पाठिंबा असा आहे की ते निवडून येणारच असे आम्ही गॅरंटी आहे आम्हाला.
तुमचं तुम्ही काय रिक्षा व्यवसाय काय?
रिक्षा व्यवसाय आमचा आहे.
तुमच्या स्टॉपचं नाव आणि तुमचं नाव सांगा.
सद्भावना मित्र मंडळ आमच्या रिक्षा शॉपचे आधारस्तंभ आहेत, आम्ही अध्यक्ष पण आहे तिथला, गौस मोहम्मद पटेल.
काय नाव तुमचं?
लालू एक चांगले कार्यकर्ते आहेत. ते स्वतःसाठी पण करतात शूटिंगसाठी आणि पोरांना काय माळावरती आणि फुटबॉल बिटबॉलची गरज असली तर लालूकडं आम्ही हक्कानं मागतो आणि लालू हक्कानं देतात. आणि कसलीही ग्राउंडवर काम असू दे, लालू पूर्ण करतात. फुटबॉल असू दे, नाईट ग्राउंडची कुठली ग्रास बीस निघलेली असली, नाईट ग्राउंड प्लेन करायचं असलं, कसलंही काम असू दे, लालू हक्काने करतात. आपले
तो आता काय नेक्स्ट काय घेतो आता?
मी फुटबॉल खेळतो आहे महाराष्ट्र हायस्कूलकडून आणि लालू आमचे राष्ट्रीय खेळतात गणबाजकडून, राष्ट्रीय खेळून आले आहेत. ते क्रीडा खेळाडू आहेत आणि आमचे कार्यकर्ते पण आहेत. ते कसलेही खेळाडूचं काय पण असू दे, ते आमच्या हक्काने पूर्ण करतात ते काम.
प्रभाग 13 हा फार मोठा झालेला आहे आणि यामधनं तुमच्या भागातनं काय वातावरण आहे का?
हो. अजून तर वातावरण इलेक्शनच्या अजून आता तर जाहीर झालेलं आहे.
हां.
आता आता उमेदवारी कोण कोण आता बघूया की पुढं आता काय जाहीर कोण काय करते कसं काय. आता आमच्या इथं आहेत अब्दूलहमीद मीरशिकारी, शादाब अत्तार आहेत, बरेच लोक आहेत असे, भोपाल शेट्टी साहेब आहेत.
मीरशिकारचे कसं काम आहे आणि काय एकंदरीत वातावरण?
आहेत की संपर्कामध्ये आहेत सगळ्यांच्या, कामं आहेत ते चांगली.
हां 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 हां
रस्त्याचं काम केल्यात मुश्रीफ साहेब आदिलपुराच्या यांच्यातनं फंडातनं आम्हाला लाईटचे 4-2 खांब दिल्यात तिने.
हां हां
मध्ये ड्रेनेज लाईटचं आणि रस्त्याचं काम केलेलं आहे.
हां हां म्हणजे सत्ता नसताना केले, म्हणजे आल्यावर तर जास्त आणि आल्यावर पण करतील
आहे त्यांचा. हो, सत्ता नसल्यानं केले की आहे तर सगळ्यांच्या चांगल्या वाईटपणात असते ते पुढं
की कुठल्याही संकटाला पहिला सक्कानं.
असत्या संकटात असते असते असते, कशाला सांगायचं
हां हां हा माणूस जाणं गरजेचं आहे महानगरपालिकेत.
आहे की अशी माणसं यायला पाहिजे सगळी काय काम करतात आहे की का आमच्या समाजात काय ठरवलं त्यावर आम्ही निर्णय घेणार
तुम्ही आहे बरोबर. होय. पण हा कार्यकर्ता चांगला आहे, म्हणजे मीरशिकारी फॅमिली सगळी चांगली आहे, म्हणजे उपलब्ध असतात.
आहे की चांगलं. आता मोहल्ल्यातला पोरगा आहे, गल्लीवाला आहे, मित्र आहे लहानाचा, त्यामुळे काय आता बघूया आता काय पुढचं काय कसं काय करायचं काम.
हं. म्हणजे उत्साहानं काम त्यांनी केलेलं आहे.
कारण हाय केले की केले, रस्ते केले आहेत, गटाराचं काम केले आहेत, प्रत्येक ह्याच्यात काय बी अडचण येतोय तो कामाला.
हं, हं. हं, हं. हं, हं.
सगळ्यांच्याच पडतो आहे, आमच्याच नाही, सगळं येतं कॉलनीत का नाही.
हं. हं.
त्याचं पुढं पुढं येऊन जरा करायचं, कुणाला बरं नसलं दवाखान्यात न्यायचं, गाडी काढायची, अशी काय बी मदत लागली तर मदतीला यायचं.
म्हणजे हां. हं. हं, हं. हं. हं, हं.
मुलगा लई चांगला आहे तो, फार चांगला आहे एकदम.
हां, हां. आणि अडचणीला अडीअडचणी कायमची.
अडचण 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 बिडचण काढावी सगळं करतोय तो, पुढं पुढं करतोय तो सगळं येऊन.
हां, हां. म्हणजे काय आता उभारल्यावर निवडून काय तुमचा पाठिंबा आहे?
आहे की आमचा पाठिंबा आहे की त्याला.
हां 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 हां.
<laughs> आम्हाच कामं करतोय तर त्याला पाठिंबा आम्हासनी द्यायलाच पाहिजे का नाही, होय का नाही बघ.
द्यायलाच पाहिजे. हो हो हो. नसताना करतो, म्हणजे झाल्यावर आणि जास्तच काम करेल.
होय, करणारच तो.
हां हां. वेगानं गती आलेली आणि 13 जो प्रभाग आहे हा जुनं नवी कोल्हापूरचा समन्वय आहे, प्रचंड मोठा आहे. Mangeshkar Nagar, Shastrinagar, YP Pawar Nagar, Jawahar Nagar, Sarnaik वसाहत, शिरायत मोला परिसर, यल्लमा देवी मंदिर परिसर असा एवढा मोठा भाग आहे. दिग्गज यामध्ये आहेत पारंपरिक असणारे आणि त्यांचा गड फोडून ही युवा पिढी जी 24 तास कोणतंही पद नसताना गेली 10 वर्षे कामात आहे, त्या पदाकडं आता लोकांचा कल वाढून लागल्याचं दिसून येत आहे. या प्रभाग 13मधून आमचे सहकारी ऐश्वर्या पाटील जाधव यांच्यासह मी राजेंद्र मकोटे.
हाजी अब्दूलहमीद मीरशिकारी हे एक उत्कृष्ट राष्ट्रीय खेळाडू आहेत. रायफल शूटमध्ये त्यांनी अनेक मेडल्स मिळवलेले आहेत. आपण त्याबद्दल पण काही माहिती जाणून घेऊ की कशा प्रकारे तुम्ही हे राष्ट्रीय खेळाडूपर्यंत पोहोचला.
सर, बघायला गेलं तर तसं माझे गुरु तेजस कुसाळे, रमेश कुसाळे आणि कल्पना कुसाळे हे माझे त्या क्षेत्रातले म्हणजे शूटिंग क्षेत्रातले गुरु. त्यांनी मला या क्षेत्रात आणलं. आणि पहिले मॅच खेळली मी कॅप्टन इजिकल मुंबई, त्यानंतर मी प्री नॅशनल खेळली गुजरात, त्यानंतर मी खेळलो डायरेक्ट नॅशनल दिल्ली. त्यात मी यश मिळवून मला राष्ट्रीय खेळाडूचा पुरस्कार मिळाला.
अरे वा.
त्याबरोबर दुसऱ्या वर्षी मी शॉटगन इव्हेंटमध्ये उतरलो, शॉटगन ट्रॅप अँड डबल ट्रॅपमध्ये.
अच्छा.
त्यामध्ये मी सुद्धा क्वालिफाय होऊन नॅशनलच्या लेवलला गेलो, 5 पॉईंटनं राहिलो. खरं ह्या वर्षी परत नॅशनलला मी क्वालिफाय आहे आणि ह्या येत्या डिसेंबरला माझी दिल्लीत निवड झालेली आहे.
अरे वा.
राष्ट्रीय स्पर्धेसाठी मी खेळणार आहे. आणि 2-2 मध्ये 3 वेळा मी रिनाऊंड शूटर आहे.
अच्छा. अच्छा.
रिनाऊंड शूटर म्हणून एक हे आहे प्रकार, म्हणजे नॅशनलसाठी नॅशनल शूटर म्हणून रिनाऊंड शूटर बोललं जातं.
अच्छा.
त्यासाठी मी नॅशनल माझे मी या क्षेत्रात आलो म्हणजे एक मला छंद आहे पहिल्यापासून, मी बंदुकीचा छंद असल्यामुळं मी या क्षेत्रातून मी आज राष्ट्रीय खेळाडू म्हणून ओळखलं जातो.
अच्छा. अच्छा अच्छा. राष्ट्रीय खेळाडू झाल्यानंतर कोल्हापूरकरांनी यांचं यथोचित सत्कार, मिरवणूक देखील काढलेली आहे आणि असा हा राष्ट्रीय खेळाडू आज महापालिका निवडणुकीमध्ये उमेदवारी म्हणून पुढे येत आहे. नगरसेवक पदासाठी त्यांनी मोर्चे बांधणी बांधलेली आहे आणि त्यासाठी त्यांचे सगळ्या स्तरावरती प्रयत्न चालू आहेत. नक्कीच त्याच्यामध्ये त्यांना यश संपादन होईल अशी आशा आज तरी प्रभाग क्रमांक 13 मध्ये पाहायला मिळते. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही हा जो नगरपालिकेमध्ये तुम्ही पाऊल टाकणार आहात, काहीतरी समाजासाठी करायचं आहे, समाजाला काहीतरी पुढे घेऊन जायचं आहे, तुमच्या प्रभाग क्रमांक 13चा विकासात्मक कायापालट करायचा आहे, तर त्या अनुषंगाने तुमचा मास्टर प्लॅन काय आहे?
सर, पहिला बघायला गेलं तर आरोग्यासाठी आपण ओपन जिम, बागेबागेत ओपन जिम करावं. नंतर सेफ सिटी, सेफ प्रभाग म्हणून CCTV project डोक्यात आहे. त्याबरोबर स्ट्रीट लाईट असू दे, फुटपाथ असू दे, परत गटर, ड्रेनेज, आरोग्य जायसाठी ड्रेनेज, कचरा उठाव सगळा हे व्यवस्थित सुरळीत लागायला पाहिजे, हे डोक्यात आहे. म्हणजे आता जर बघितलं गेलं तर कधी तर गाडी कचरा गाडी येत नाही, कधी तर पाणी सोडत नाही, म्हणजे सुरळीत नाही, लोकांना म्हणजे हे होतं, त्रास होतो. ते त्रासापासून लोक मुक्त व्हावी हेच माझी अपेक्षा आणि त्यासाठी मी काय बी करायला लागतो, मी काम करणार आहे.
अच्छा. सध्या आता तुम्ही उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे अजित पवार यांच्या गटातून तुम्ही पुढे काम करताय. अजित पवार असतील किंवा मंत्री हसन मुश्रीफ साहेब असतील, आदिल फरास असतील स्थानिक लेवलला, या नेते मंडळांचं तुम्हाला सपोर्ट आहे, सहकार्य आहे. तर या राष्ट्रवादीमध्ये तुमच्याकडे आता सध्या कोणतं पद आहे आणि ह्या नेते मंडळींचा काय तुम्हाला सूर असेल?
सर, मी आता अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट आणि मला कमीत कमी सरकारचा निधी देतात. आता मी कमीत कमी 6 हे जे आपले हायमार्क्स मंजूर केलेले आहेत, रस्ता मंजूर केलेला आहे 30-40 लाखाचा, परत ड्रेनेजचं आता काम चालू आहे, केंद्र सरकारी ड्रेनेज माध्यमातून चालू आहे, पाणीचं पाईपलाईन चालू आहे, म्हणजे कामं हे करत आलोय मी. म्हणजे माझी सत्ता माझ्याकडे जे काय पद नसताना मला साहेबांनी एवढं भरभरून दिले, आदिल फराज असू दे, मुश्रीफ साहेब असू दे, मला एवढं दिले की मी ते लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे.
अच्छा,
म्हणजे त्यात आपलं काय निस्वार्थ ठेवता आपण ते काम करून घेतलेलं आहे साहेब.
काम केलं.
म्हणजे हायमार्क जर बघितलं ग्राउंडवर तर आज लोक खुश आहेत, कारण की आज त्यांना भीतीचं वातावरण म्हणजे कुत्री बित्री जे आहेत ते आता सगळं तिथं म्हणजे उजेड असल्यामुळे त्यांना भीतीचं वातावरण तिथनं संपलेलं आहे आता.
अच्छा, ओके, अच्छा, अच्छा,
त्यामुळे आता नवीन मी काय तर करायचा आणि प्रयत्न करतो, म्हणजे कॅमेरा CCTV project तुमचं म्हणा, परत ओपन जिम माझ्या डोक्यात आता काय महिलांना आणि सुशिक्षित महिला फिरायला साठी एक स्ट्रीट वॉकिंग ट्रॅक आणि एक ओपन जिम यासाठी मी एक प्रोजेक्ट आमच्या भागात 13 मध्ये राबवण्याचा प्रयत्न करणार आहे.
अच्छा, ओके, प्रयत्न करणार. नक्कीच, म्हणजे लोकांच्या आरोग्यापासून ते त्यांच्या विकासात्मक बदल कशा पद्धतीनं झाला पाहिजे या तुमचा मास्टर प्लॅन घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरणार आहात.
येस,
या सगळ्या गोष्टींचा विचार करायला गेलं तर आज कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये मातब्बर नगरसेवक आहेत, मातब्बर नेते मंडळी आहेत. त्या 13 प्रभाग क्रमांक 13 मध्ये आज जे गेले 2 टर्ममध्ये नगरसेवक म्हणून काम करतायत अशा लोकांना देखील सत्ताधारी लोकांना त्यांना विचार करायला लावण्याची वेळ आज अब्दूलहमीद मीरशिकारी यांनी आणलेली आहे. त्यांना घाम फुटलेला आहे की त्यांचं सामाजिक आणि राजकीय काम पाहून कुठलंही पद नाही, घराणेशाही राजकीय नाही, अशा ह्याच्यामध्ये हा युवक आज लोकांच्या गळ्यातला ताईत बनलेला आहे आणि अशा पद्धतीचा युवक आज महापालिकेमध्ये प्रतिनिधित्व निभावणारा असावा, उमेदवार आमचा हक्काचा असावा आणि तो आमच्या हक्काला धावून येणारा असावा, अशा पद्धतीचा एक आवाज आज प्रभाग क्रमांक 13 मध्ये पाहायला मिळतो. तुम्ही मतदारांना या निमित्तानं काय सांगू शकता?
मतदारांनी एकच बघावं की मला एक संधी द्यावी, म्हणजे काम करण्याची मला संधी दिली तर मी 100% संधीचं सोनं करून दाखवीन आणि त्यांनी माझा विश्वास पूर्णपणे विश्वास टाकून मला अपेक्षित आहे की माझ्या मतदार माझ्याशी शेवटपर्यंत माझ्यावर राहतील, ही मला एक हे आहे, आपली काय म्हणतात त्याला, इच्छा आहे आणि माझी शक्ती आहे, मतदार म्हणजे माझी शक्ती आहे.
अच्छा,
त्यांनी जर मला पाठबळ दिलं तर मी हत्तीचं बळ मला मिळाल्यासारखं पाठिंबा आहे.
अच्छा,
मग त्यांनी थोडी जर मदत केली तर मी 100% संधीचं सोनं करून दाखवीन, ही विनंती.
नक्कीच एक चांगला विश्वास या निमित्तानं अब्दूलहमीद मीरशिकारी यांनी दिलेला आहे. अजित पवार राष्ट्रवादी गट या पक्षातून ते उमेदवारीसाठी पुढे येणार आहेत आणि त्यांची उमेदवारी जवळजवळ या गटातून फायनल झाल्यासारखं त्यांना आतापर्यंतचं वातावरण आहे. ते या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच फक्त सामाजिक कार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये ते उतरलेले नाहीत, तर गेले 3-4 वर्ष हे ह्या प्रवासामध्ये आहेत आणि त्यांचं काम देखील आज प्रभागामध्ये बघायला गेलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचं काम पाहायला मिळते. हा जो आवाज आहे हा जनतेतून आहे आणि नक्कीच मीर शिकारी तुम्ही हा जनतेचा आवाज आज तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून महापालिकेमध्ये पोहोचवाल आणि तिथून तुम्ही चांगल्या प्रकारे एक नगरसेवक म्हणून तुम्ही काम कराल अशी आशा या ते प्रभाग क्रमांक 13 मधील जनतेची आहे. तुमचं जे स्वप्न आहे ते साकार होईलच आणि नक्कीच तुम्ही या सगळ्या ज्या काही तुमच्या सामाजिक आणि राजकीय गोष्टींचा जे विकासात्मक जो काही मास्टर प्लॅन केलेला आहे तो भविष्यामध्ये साकार होईल, त्याबद्दल शंका नाही. तुम्ही या विजयी भव या विशेष एपिसोडमध्ये TV next मराठीच्या व्यासपीठावर आलात त्याबद्दल धन्यवाद. नमस्ते.